ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार, मी अनिल कुमार मिश्रा, अध्यक्ष, वाको वेलफेअर असोसिएशन टीम वाको वाघोली. अ, वाको वेलफेअर असोसिएशन ही एक सामाजिक अ, आणि लोककल्याणकारी संस्था आहे. वाघोली परिसरात परिसरातील आम्ही लोकांच्या भल्यासाठी, विकासासाठी काम करतोय. आता मागच्या चार पाच महिन्यापासून आपण लोकांच्या वोटर I D registration करत आहोत. वोटर I D registration करण्यासाठी आम्ही ऑनलाईन रिक्वेस्ट रेज करतोय. फॉर्म सहा म्हणजे नवीन नोंदणी आणि फॉर्म एट म्हणजे ट्रान्सफर किंवा काही करेक्शन जर करायचे असेल तर फॉर्म एट आम्ही भरत आहोत. पण हे जे शिरूरचे निवडणूक विभाग आहेत, म्हणजे तिकडचे जे वर्कर आहे किंवा ऑफिसर आहे, ते सगळे हे जे अप्लिकेशन आहे ते रिजेक्ट करून देतात. त्यांना अ, समजा जर आम्ही शंभर अप्लिकेशन शंभर अप्लिकेशन रेज केलं तर ते शंभर पैकी शंभर लोकांना तिथे बोलवत आहेत. शिरूर अ, हवेली तिथे अ, जाऊन तुम्ही व्हेरीफाय करा. आणि इ- आता इकडे एवढे लोक आहेत, नोकरीवाले लोक आहेत, सिनियर सिटीजन आहेत, ते तिकडे जाऊ शकत नाही, कारण पन्नास किलोमीटरपेक्षा जास्त लांब लांबवर आहे. आणि जर त्यांना एवढी चौकशी करायचं असेल तर ते वाघोलीमध्ये सुद्धा करू शकतात. म्हणजे वाघोली परिसरातील जर केले तर लोकांना शक्य असेल आणि लोक करू शकतात, लोक तिथे जाऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट आहे, जर डिजिटल प्लॅटफॉर्मवर त्यांना जर व्हेरिफिकेशन करायचं असेल तर ते व्हिडिओ कॉलमध्ये सुद्धा ते करू शकतात. पण त्यांना व्हिडिओ कॉलमध्ये सुद्धा करायचं नाही आणि सगळ्यांना शंभर पैकी शंभर लोकांना जर तुम्ही बोलवलं, हे अमानवी वाटतं आणि चुकीचं वाटतं. म्हणून आम्ही त्यांना रिक्वेस्ट केलं दहा जूनला, जर तुम्ही बघितलं, दहा जूनला त्यांना रिक्वेस्ट केलं, तुम्ही अशी असं करू नका, सुनावणी वाघोलीमधील म्हणजे स्थानिक तलाठी कार्यालयात जर तुम्ही केलं तर लोकांना शक्य होईल. आणि दुसरी गोष्ट आहे, तुम्ही डिजिटल प्लॅटफॉर्मवर जर तुम्हाला व्हेरिफिकेशन करायचं असेल तर करा. शंभर पैकी दहा वीस लोकांना बोलवलं तरी सुद्धा चालेल, पण शंभर पैकी शंभर लोकांचं म्हणजे काय, तू इसे- हे त्यांचा निष्काळजीपणा आहे. आणि मी आमची मागणी तीनच आहे. पहिला की तुम्ही लोकल पातळीवर म्हणजे वाघोलीमध्ये तुम्ही करा, जेणेकरून हे जे सिनियर सिटीजन आहेत, महिला आहेत आणि नोकरीवाले आहेत, ते तिथे जाऊन व्हेरिफिकेशन करू शकतात. नाहीतर तुम्ही ऑनलाईन करा. आणि जेवढे तुम्ही अप्लिकेशन रिजेक्ट केलेले आहेत, किमान दीडशे ते दोनशे ॲप्लिकेशन ते रिजेक्ट केलेले आहेत, तो तुम्ही परत एकदा चेक करा आणि जर ॲक्सेप्ट करायचे असेल तर ॲक्सेप्ट करा, नाही तर आम्ही हे जे डिस्ट्रिक्ट कलेक्टर आहेत त्यांच्या ऑफिसमध्ये जाणार आहोत आणि त्यांच्यासमोर हे रेज करणार आहोत. आणि तरी सुद्धा जर झाला नाही तर आम्ही आमरण उपोषण सुद्धा करू, पण संवैधानिक पद्धतीने आमची लढाई चालू ठेवू. तुम्ही असं चुकीच्या पद्धतीने करू शकत नाही.
ठीक.